आणि तेव्हापासून ते असा आवाज म्हणजे मी आणि ब्रह्मा आम्ही डान्स डान्स करायचो तर I'm

आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की खचून जाऊ नका कारण की प्रत्येक पिक्चर आपण पाहतोय काहीतरी घेता येतं प्रत्येकाला तर मी चार एक छोट्याशा चार मिनिटाच्या क्लिप मध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली त्याचं एक मी रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झालंय मी स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळा पासून आणि स्वामींच्या छायामध्ये राहून कधी कुणाचं वाईट नाही केलं आणि अध्यात्माची ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यातनं ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीम जी मला साथ देते त्याच्यानंतर असं लक्षात आलं की मी एवढ्या खरतर परिस्थिती मधून हे पहिलं पार्ट मी दाखवलं गेलं की मी खूप टेन्शन मध्ये खूप त्रास घेतोय तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्मा टीम आम्ही ठरवलं की पार्ट टू मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो मग तेव्हा तयारी केली ना पण तेच चालू झालं तीस महिन्यात सगळं तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट टू मध्ये आम्ही दाखवलंय की मेहनत केल्यानंतर शे तुमच्या सोबत आहे तुम्हाला त्याच्यात पाहिलाच तुम्ही प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेलोय तिला आनंद झालाय आईच्या आनंदाचे आश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठलाच कमण्याचं राहिलेलं नाहीये पण ज्यावेळेस मी स्वतः कमत होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समाजासमोर माझे शेतकरी बांधव आले माझे युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मी त्यांना काय करू शकतो का मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या बदवट टीमने जे साथ आणि पार्ट टू मध्ये सक्सेस होत असताना एखादा खुशी व्यक्ती काम करणारा माणूस रोडवरती काम करणारा माणूस आज जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं जा, वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टू मध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या सक्रीय बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असंच राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो सगळ्यात आता स्वामी सॉन्ग जे आहे ते स्वामी समर्थांवर आधी कधी मी सॉन्ग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत आम्ही सोबत आम्ही पार्टनर आहेत त्या भैरव फिल्म्स याच्यामध्ये तर सरांचं म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉन्ग आहे ते आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली आम्ही ऑडिओ बनवला सरांना ऐकवला तर सरांना तो खूप आवडला त्याच्यानंतर मग व्हिडिओ म्हणून मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण नाही सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं त्यासाठी आम्ही काय केलं की हो त्याचे के दोन पार्ट मध्ये आम्ही डिवाइड केले की के सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे काही दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून घेणार आणि चांगल्या रीती आपल्याला दाखवताना येणार आपण टाइम देऊ त्या गोष्टीला तर तसाच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे सगळ्यांनी सबस्क्राईब तसच प्रेम द्या जसं पहिला पाठला दिलं प्रेक्षकांना की आता आम्हाला जो सपोर्ट तो स्वामी भक्तांचा खूप भेटलाय स्वामींना मानणारे त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले त्यात कमेंट्स वाचले की अक्षरशः आपले पण डोळ्यात पाणी या टाईपच लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर त्याच्यानंतर तेच स्वामी जसं वन लव प्रेम दिला तसंच टू ला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका जाण